9 वर्षानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 50 जागांवर जिल्हा परिषदा तर 100 जागांवर पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आणि या निमित्ताने जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते उद्या प्रचारासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि रत्नागिरीमध्ये देखील चिपळूणमध्ये त्यांची सावरकर मैदान येथे सभा होणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या ठिकाणी आपण पाहू शकतो की कणकवलीचं भाजप कार्यालय आहे. या भाजप कार्यालयाच्या समोरच ही जी सभा आहे ती जाहीर सभा होणार आहे. यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, त्याचप्रमाणे खासदार नारायणराव राणे असतील, त्याचप्रमाणे नितेश राणे असतील, त्याचप्रमाणे शिवसेनेचे वरिष्ठ मंत्री देखील म्हणजेच उदय सामंत असतील, त्याचप्रमाणे दीपक केसरकर असतील, हे देखील उपस्थित असणार आहेत. निलेश राणे हे देखील या सभेच्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. या ठिकाणी महायुतीची ही जाहीर सभा होणार आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलीच सभा ही या ठिकाणी संपन्न होते आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्ये देखील ही सभा पहिली होणार आहे आणि त्यानंतर सिंधुदुर्गात ही सभा होणार आहे. जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता महायुतीचे पहिलेच 11 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आले. त्यामुळे एक प्रकारे भाजपची या ठिकाणी वर्णी जी आहे ती लागलेली पाहायला मिळते. त्या एकूणच या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्या devendra fadnavis येत आहेत. त्यामुळे कुठेतरी एक नवचैतन्य जे आहे ते कार्यकर्त्यांमध्ये असेल, उमेदवारांमध्ये असेल ते पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे भाजपचे नेते, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. ते मार्गदर्शन करणार आहेत, संबोधित करणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे तो देखील वाढलेला पाहायला मिळतोय. एकूणच 10,000 पेक्षा जास्त संख्या या ठिकाणी असणार आहे, कार्यकर्त्यांची असेल किंवा येथील मतदार राजाची असेल, त्यांना काय आश्वासन देतात आणि काय कशा पद्धतीचा या ठिकाणी आपला जाहीरनामा जो आहे तो या ठिकाणी मुख्यमंत्री वाचून दाखवतात, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेतसह विशाल रेवडेकर, LS Marathi, Sindhudurg.